जर एखादे वॅक्सिनेटर सुट्टीवर गेले आणि त्यांचे सत्र घेण्याची जबाबदारी दुसऱ्या वॅक्सिनेटरला दिली असेल तर त्या सत्रामध्ये जेवढे लसीकरण झाले त्या लसीकरणाची एंट्री uwin मध्ये कशी करावी, या प्रश्नाचं उत्तर आज आपण या व्हिडिओमध्ये शोधणार आहोत. नमस्कार मंडळी, मी अब्दुल एजाज आपल्या सर्वांचे स्वागत करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू, जर एखादे वॅक्सिनेटर सुट्टीवर जात असेल आणि त्यांच्या ठिकाणी त्यांचे सत्र घेण्याची जबाबदारी दुसऱ्या वॅक्सिनेटरला दिली असेल, म्हणजेच दुसऱ्या वॅक्सिनेटरला त्या सत्राचा चार्ज दिला असेल, तर तो चार्ज uwin मध्ये ऑनलाईन पद्धतीनं कसं देता येईल या प्रश्नाचं उत्तर आज आपण शोधूया. जेणेकरून जे दुसरे कर्मचारी त्या सत्रामध्ये जात आहेत तर त्यांना uwin मध्ये एंट्री करण्यासाठी सुट्टी घेतलेल्या कर्मचाऱ्यांना ओ टी पी मागण्याची गरज पडणार नाही. म्हणजेच ज्यांनी सुट्टी घेतली त्यांना सुट्टीचा पुरेपूर फायदा घेता येईल, अतिरिक्त भार सांभाळलेला त्यांनी केलेल्या कामाचा क्रेडिट सुद्धा त्यांना प्राप्त होईल. तर ही प्रक्रिया आपल्याला कशा पद्धतीने करता येईल ते आपण बघूया. तर ऑनलाईन पद्धतीनं चार्ज देण्यासाठी आपल्याला आपल्या आरोग्य संस्थेची I D ॲडमिनवाल्या लिंकमध्ये लॉग इन करायची आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकतो स्टाफ हा पर्याय आपल्याला दिसेल. तर ज्या वॅक्सिनेटरला आपण अतिरिक्त भार दिलेला आहे सत्राचा, म्हणजे जे दुसरे कर्मचारी सत्र घेण्यासाठी जात आहेत तर त्यांचा नंबर आपल्याला इथं सर्च करायचा आहे. नंबर सर्च केल्यानंतर या सर्च बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. हे जे कर्मचारी आहे हे आता सत्र घेण्यासाठी जाणार आहे, तर मग आपण काय करणार, यांना ऑनलाईन चार्ज देणार. त्यासाठी ऍक्शनच्या खाली हे तीन टिंब दिसतात, या तीन टिंबांवर स्पर्श करायचा आहे, इथं एडिटवर क्लिक करायचं आहे. जेव्हा आपण एडिटवर क्लिक करणार तर यांची पूर्ण प्रोफाईल आपल्याला दिसेल. या ठिकाणी आपण बघू शकतो या कर्मचाऱ्यांचा रोल दिसत आहे. तर हे खूप महत्वाचं आहे, जे रोल आहेत, जे सुट्टीवर गेले आणि ज्यांना चार्ज दिलं, दोघांचं रोल सारखं असणे आवश्यक आहे. जर सारखं असेल तरच आपण ऑनलाईन चार्ज देऊ शकतो. जे सुट्टीवर गेले त्यांचा फक्त वॅक्सिनेटर आहे आणि ज्यांना आपण चार्ज देणार आहोत त्यांना बोथ रोल असेल तर तसं आपल्याला चार्ज देता येत नाही. तर दोघांचे रोल सारखे असणे आवश्यक आहे. जे सुट्टीवर गेले त्यांना पण बोथ रोल होता आणि यांना पण बोथ रोल आहे, तर मग आपण यांना चार्ज देता येईल. तर इथं आपण बघू शकतो रोल या ठिकाणी दिसते. तर मग आपण काय करणार, यांचं सब सेंटर, आता यांचं मुख्य सब सेंटर आहे मानोली सब सेंटर, आपल्याला शिरोलीचा चार्ज द्यायचा. मग आपण काय करणार, या शिरोली सब सेंटरवर टिक करणार. इथं टिक केल्यानंतर U I P vaccination session site, हे मानोली सब सेंटरचे सर्व जे सत्र आहे, सत्रस्थळ आहे ते सर्व ऑलरेडी त्यांना अलॉट केलेले आहेत, यांच्या चार्ज आधीपासून आहे. पण आता शिरोली आपण नवीन देणार आहोत, मग या सर्व सत्रांना सत्रस्थळांना आपण यांना लिंक करून देणार. किंवा एक दिवसाचा असेल, एखाद्याच सत्रस्थळाचं द्यायचं असेल तर तसं सुद्धा आपण देऊ शकतो. ठीक आहे, ते सिलेक्ट आपण करू शकतो. तर असं आपण सिलेक्ट केलं आणि या ठिकाणी अपडेट या बटनवर क्लिक केलं. अशा पद्धतीनं आपल्याला काय करता येईल, ऑनलाईन चार्ज देता येईल. आता हे जे कर्मचारी आहे, ही कर्मचारी आपली स्वतःची I D log in करून त्या सत्राची एंट्री करू शकतात. जर दुसऱ्या दिवशी ते सत्र ते सत्रस्थळ त्यांच्या I D मधून काढून घ्यायचे असेल तर मग अशा वेळेस आपण त्या नंबर नावाच्या समोर जे तीन टिंब आहे तिथे जाणार, एडिट वाल्या प्रोसेसमध्ये येणार आणि परत आपण काय करणार, ते सब सेंटर आणि ते जे गाव लिंक केले होते त्याला आपण अनलिंक करून घेणार. इथं आपण अनलिंक केलं तर या ठिकाणी आपण अपडेट करून घेतला. तर अशा पद्धतीनं चार्ज आपल्याला देता येईल आणि ते काढून सुद्धा घेता येईल. हे चार्ज आपण एक दिवसासाठी सुद्धा देऊ शकतो, एक महिन्यासाठी देऊ शकतो, एक वर्षासाठी देऊ शकतो किंवा नेहमीसाठी सुद्धा आपल्याला चार्ज देता येते. ऑनलाईन चार्ज दिल्यामुळे स्वतःची I D log in करून ते एंट्री करू शकतात, जेणेकरून त्यांनी अतिरिक्त जे काम केलं ते अतिरिक्त केलेलं काम सुद्धा ऑनलाईन त्यांच्या नावासोबत रेकॉर्ड होईल. म्हणून हे आपल्याला ऑनलाईन चार्ज देण्याच्या प्रक्रियेचा वापर करायचा आहे, कारण जेणेकरून ज्यांनी सुट्टी घेतली त्यांना सुट्टीचा पुरेपूर वापर करता येईल, ओ टी पी त्यांना मागावी लागणार नाही आणि ज्यांनी अतिरिक्त भार सांभाळून काम केलंय त्यांनी केलेल्या कामाचा रेकॉर्ड आणि क्रेडिट त्यांच्या नावानं जुळेल. अशा पद्धतीनं आपल्याला UWIN Portal online charge देता येते. तर आशा करतोय की ही प्रक्रिया आपल्याला समजली आणि आपण भविष्यामध्ये याचा वापर व्यवस्थितरित्या करणार. धन्यवाद.